नमस्कार मित्रांनो, आज 24 फेब्रुवारी आहे आणि आजच आपल्या 19वा हप्ता जो PM Samman Nidhi आहे शेतकऱ्यांसाठी, आज 19वा हप्ता आज बिहारमधून मोदीजी आणि नागपूरमधून देवेंद्रजी यांनी आज जाहीर केलेला आहे. आणि त्याचबरोबर आजपर्यंत आपण 19 हप्ते हे जे केंद्र सरकारचे 6 आणि राज्य सरकारचे 6 असे 12,000 रुपये आपल्या शेतकऱ्यांना मिळायचे. परंतु ह्याच्यामध्ये आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजून 3,000 रुपये केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचं या आज आश्वासन दिलेलं आहे आणि 15,000 रुपये आज शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर मोदीजी आणि देवेंद्रजी आज शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या योजनांवरती आज बोलले. तर आजमध्ये आज ॲग्रीस्टॅक म्हणजे खूप साऱ्या ॲग्री प्रोसेसवरती आणि ॲनिमल हजबंडरीवरती वेगवेगळ्या योजना ते अंमलात आणत आहेत. शेतकऱ्याचा फायदा होतच आहे. तरी मित्रांनो, चेक करून घ्या तुमच्या खात्यामध्ये 15,000 रुपये जमा झालेत का नाहीत. धन्यवाद.